मला आत्महत्येस भाग पाडणारे जालिंदर सुपेकर होते. या सुपेकरांनी त्यांना कळत नकळत मदत केली की नाही याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
अंजली दमानी यांच्या या सणसणीत आरोपांनी वैष्णवी मृत्यू प्रकरणामध्ये आणखी एका कॅरेक्टरची एंट्री झाली आहे. त्या कॅरेक्टरचं नाव आहे पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर. आता तुम्ही म्हणाल की पोलीस महानिरीक्षक आणि वैष्णवीच्या मृत्यूचा संबंध काय? तर त्याचा संबंध असा की जालिंदर सुपेकर हे राजेंद्र हगवणेंचे मेहुणे, लता हगवणेचे भाऊ, शशांक हगवणेचे मामा आणि वैष्णवी हगवणेचे मामे सासरे आहेत. आता एखाद्या आरोपीचा मामा किंवा भाऊ असणं हा गुन्हा होऊ शकत नाही, पण मयुरी जगताप म्हणजेच हगवणेंच्या मोठ्या सुनेच्या आईनं महिला आयोगात दिलेल्या तक्रारीमध्येही जालिंदर सुपेकर यांचा उल्लेख आहे. मयुरीच्या आई आपल्या तक्रारीत म्हणतात, आपला मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे असं सांगून राजेंद्र हगवणे धमकी द्यायचे. याचा अर्थ राजेंद्र हगवणेंवर जालिंदर सुपेकर यांचा वरदहस्त होता का? राजेंद्र हगवणेंच्या कारनाम्यांना सुपेकरांचा पाठिंबा होता का? सुपेकरांच्या नावानं राजेंद्र हगवणे हा दहशत माजवायचा का? हगवणे कुटुंबाला सात दिवस दूर ठेवण्यातही सुपेकरच होते का? तपासातली दिरंगाई ही सुपेकर यांच्या दबावामुळेच झाली का?
पण ह्याच मुलाचे मामा हे आय जी जालिंदर सुपेकर जे होते, या सुपेकरांनी त्यांना कळत नकळत मदत केली की नाही याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
अर्थात हे सगळे आरोप जालिंदर सुपेकर यांनी फेटाळून लावलेत. एका वृत्तपत्राला दिलेल्या प्रतिक्रियेत ते म्हणतात, हगवणे कुटुंबीय हे माझे दूरचे नातेवाईक आहेत, त्यांच्याशी निगडीत या प्रकरणात माझा काहीही संबंध नाही. गेल्या कित्येक महिन्यांपासून आमचा संवादही झाला नाही. मलाही दोन मुली आहेत, त्यामुळे अशा निर्घृण कृत्याचे समर्थन कोणताही बाप करूच शकत नाही. आरोपींना त्यांच्या कृत्याची शिक्षा ही व्हायलाच हवी, ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
माझ्या पण समोर आलं. मी जालिंदर सुपेकरांशी बोललो. जालिंदर सुपेकरांना सांगितलं की ही मॅटर तुम्ही बघताय, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या तुमच्या पण काही अधिकाऱ्यांच्या ओळखी असू शकतात, सगळ्यांच्याच कोणाकोणाच्या ओळखी असतात. त्यांना सांगितलं की अशा पद्धतीनं दबक्या आवाजात बोललं जातं, यदा कदाचित कुठं फोनचं किंवा कुठं असं काही कनेक्शन जोडलं गेलं तर ते निश्चितपणे त्याच्या संदर्भामध्ये सरकार किंवा आमचा विभाग घाईघाई करणार नाही. ते म्हणाले की माझा ह्याच्याशी दुरान्वये पण संबंध नाही.
जालिंदर सुपेकर यांनी स्पष्टीकरण दिलेलं असलं तरी अंजली दमानिया यांचं मात्र समाधान झालेलं नाही. दमानिया यांनी जळगावमधल्या एका प्रकरणाचा दाखला देत जालिंदर सुपेकर यांच्यावरच सवाल उपस्थित केले.
तर जळगावचे एस पी असताना तिथे पी एस I Ashok Sadre त्यांची काल आता जी सुसाईड नोट मला काल उशिराने रात्री मिळाली आहे ती देखील मी मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवली आहे. त्याच्यात तर सरळ सरळ त्यांचा मृत्यू मला आत्महत्येस भाग पाडणारे जालिंदर सुपेकर होते असं दिसतंय.
सुपेकरांवर झालेले आरोप गंभीर आहेत, त्यामुळे अशा वेळी त्यांनी गप्प राहणं हे संशयाला आणखी खतपाणी घालणार आहे. त्यामुळे सुपेकरांनी समोर येऊन आपली बाजू मांडणं गरजेचं आहे. Bureau report, N D T V Marathi.
मंत्री.